मी एवढंच विनंती करणार त्यांना की त्या आम ह्या पप्पाच्या केसला एस I T आणि सी I D हे दाखल करावं. का म्हणून की आमचे मित्र बी विचारतात ना, तुमच्या पप्पाचे काय झालं, आम्हाला काही बोल नाही, आता आम्ही काय, आम्ही विनंती करतो आमच्या पप्पाच्या आरोपीला घटव आणि कारण घटव आमच्या पप्पाच्या एवढे निर्घृण हत्या केलेले. फक्त एवढी विनंती करणार मी पोलिसांची.
परळी येथे महादेव मुंडे यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली होती आणि त्यांचं जे कुटुंब आहे ते न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. मात्र ह्या घटनेला पुन्हा एकदा वाचा फुटल्याच्या नंतर माध्यमासमोर हा सगळा प्रकार समोर आलेला होता आणि त्याचा जो तपास आहे तो अंबाजोगाईचे D Y S P Anil Chormale यांच्याकडे दिलेला होता. नेमकं त्या तपासामध्ये त्यांची जी पत्नी आहे त्यांनी त्यांची भेट घेतली होती. नेमकं त्यांची चर्चा काय झाली ते पण आपण जाणून घेणार. मला सांगा नेमकी डी वाय एस पी यांच्यासोबत तुमची काय चर्चा झालेली होती? आज त्या घटनेला पंधरा महिने झालेले आहेत, आणखीन तुम्ही न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत.
हो, माझ्या पतीला निर्घृण हत्या होऊन आज सोळावा महिना चालू आहे. तरी मी चोरमले सरांची भेट घेऊन घेतली होती. ज्यावेळेस परळीचे कागद फाईल पूर्ण अंबाजोगाईला गेली त्यावेळेस तर मला चार दिवसात पूर्ण फाईल वाचून फॉलो देतो म्हणले होते, पण अद्याप मला स्वतः घरी येऊन ताई तुला फॉलो देतो म्हणले होते, तरी पण त्यांनी मला काहीच म्हणजे काहीच तपासाचं मला काहीच सांगितलं नाही. त्यासाठी मी उद्या मंगळवारी एस पी सरांची भेट घेऊन एस पी सरांना एस I T आणि सी I D काही पण करा, मग तर या केसमध्ये S I T C I D द्या, दाखल कराच म्हणून मी त्यांना विनंती करणार आहे.
एकंदरीत त्यांनी अभ्यासासाठी किंवा तुमचे जे कागदपत्र आहेत ते त्यांना बघायचे होते, त्याचा अभ्यास करायचा होता त्यांना. त्याच्यानंतर त्यांनी तुम्हाला चार दिवसाचा अवधी मागितला होता की हे झाल्याच्या नंतर मी या प्रकरणाचा काय ते छडा लावतो. मात्र आता जवळजवळ एक दहापेक्षा अधिक दिवस झाले त्यांनी तुम्हाला तो शब्द दिलेला होता.
हो, चार दिवसाचा दिला होता. चार दिवसानंतर सांगतो म्हणले होते, पण आता बारावा आज तेरावा दिवस आहे मी भेट घेऊन पण, तरी पण त्यांनी मला स्वतःहून घरी येऊन सांगतो म्हणले होते ना, पण मला स्वतःहून त्यांनी काहीच सांगितलं नाही. मग आपण विश्वास कसा ठेवायचा की आम्हाला ह्यांच्याकडून न्याय भेटेल म्हणून? पहिली पण केस दाबली, आता पण काय कोणाचे फोन आले काय झाले त्यांना काय माहिती आहे, तरी पण त्यांनी मला अजून अद्याप काहीच माहिती दिली नाही. का देत नाहीत माहिती, का म्हणून तपास का लपवतेत, मला हे जाणून घेण्यासाठी मी एस पी ऑफिसला जाणार आहे उद्या.
काय काय निवेदन वगैरे उद्याच्याला देणार आहेत का, किंवा काय तुमचं असणार आहे भेटीचं कारण, किंवा त्या भेटीमध्ये काय बोलणार आहेत त्यांना?
निवेदनाचं म्हणजे असं काहीच नाही. मग मला काय कुठं कागदपत्र ते काय गोळा करता येतील का? मी डायरेक्ट विन विनवणी करून माझा पदर पसरून माझ्या नवऱ्याला न्याय द्या आणि एस I T दाखल करा आणि सी I D दाखल करा एवढंच मानणार आहे. हे लेकरं बघून ह्या लेकरांचे पप्पा का मारलेत हे तर आम्हाला सांगा ना, एवढंच एवढंच हे करणार आहे त्यांना एस पी सरांना.
विनवणी करणार आहे मी.
बरोबर. आता हा मुलगा कितवीला आहे, हा मुलगा कितवीला आहे, दोन्ही मुलं जे आहेत ते?
माझे तीन मुलं आहेत, तीन आहेत, दोन सातवीला आणि एक पाचवीला आहे.
हा, अच्छा, तीन.
मग ह्या मुलांना बी कळायला पाहिजे ना, का म्हणून ह्यांच्या पप्पाला का निर्गुण हत्या केली आहे, एवढं तर आम्हाला उघड आलं पाहिजे ना. तुम्ही प-, आरोपीची का पाठराखण करताय पोलीस असून सध्या? मग आम्हाला न्याय न्यायाची अशी कुठलीच आशा नाही ना अजून. एक सोळा महिने झाले निर्गुण हत्या होऊन, तरी पण तुम्ही आम्हाला काहीच न्यायाची आशा देईनात. काहीतरी एखादा तरी आरोपी तुम्हाला इतक्यातून काहीच कसं समजलं नाही. तुम्हाला गाडी नेऊन त्यांची त्याच टायमिंगला तुम्हाला सगळं कागदपत्र आमचे असून तुम्हाला काहीच कसं काय अजून कसं काय आरोपीचा तपास लागत नाही हे मला म्हणायचंय.
काय तुम्हाला त्यांनी विचारलं का काही संशयित आरोपी कोण आहेत काय वगैरे, किंवा त्यांची काय नावं तुमच्याकडून त्यांनी काय माहिती घेतली का अशी?
नाही, आम्हाला संशयित आरोपीचे नाव बी सांगितले नाही त्यांनी आणि आम्हाला कुणाचं नाव घ्या म्हणून पण बोलले नाहीत. मग तर आम्हाला आम्हालाच माहिती नाही तर आम्ही त्यांना तरी काय संशयित आरोपी सांगावं? आम्हाला नेमकं माहीतच नाही कुणं केलंय ते. म्हणजे का तर कुणाशी वैरी नव्हती ना, वैरी नव्हती त्याच्यामुळे आपल्याला काही संशयच येणार नाही ना. हा, मग कधी कुणाशी झालं असतं तर मला म्हणले असते ना की मला असायला असं कोण बोलतंय म्हणतंय, मग असं काहीच मला सांगितलं नव्हतं त्यांनी.
अ, त्यांचे मुलं पण आहेत आपल्यासोबत. काय सांगशील आता तू आई, तुम्ही उद्याच्याला कल्याण पोलीस उप उपअधीक्षकांना भेटणार आहे?
मी एवढंच विनंती करणार त्यांना की ते आम ह्या पप्पाच्या केसला एस I T आणि सी I D हे दाखल करावं. का म्हणून की आमचे मित्र बी विचारतात ना, तुमच्या पप्पाचे काय झालं? आम्हाला काही बोल आम्ही आम्ही विनंती करतो आमच्या पप्पाच्या आरोपीला घटव आणि कारण घटव आमच्या पप्पाच्या एवढे निर्गुण ते गेलेले. फक्त एवढी विनंती करणार मी पोलिसांची.
तर निश्चितच मला सांगा, आता उद्याच्याला काही निवेदन वगैरे त्यांना देणार आहेत का फक्त तोंडीच मागणी करणार आहेत?
तोंडीच मागणी करणार आहेत. निवेदन देऊन देऊन आम्ही थकून गेलात, कारण सोळा महिने झाले. आ- ह्याच्या अगोदर बी मी एस पी सरांची भेट घेतली होती. सोळा महिने झालेत मी पोलीस स्टेशनला जाते, एस पी ऑफिसला गेले, माझा भाऊ गेला, माझे वडील गेले, माझे सासरे गेले, पूर्ण सगळे जाऊन बी त्यांनी अद्याप आम्हाला काहीच नाही. मग आता उ- उद्या काय म्हणून निवेदन देऊ मी? फक्त माझा पदर पसरून माझ्या नवऱ्याला न्याय द्या एवढंच सांगणार आहे मी.
तर तुम्ही उपोषण वगैरे करणार आहेत असं मागच्या वेळेस पण सांगितलं होतं, तसं काय करणार आहेत का?
हां, मला जर न्यायाची नाही अपेक्षा वाटली तर मी अमर उपोषण करेन. माझ्या अखेर श्वासापर्यंत मी माझ्या नवऱ्याच्या न्यायासाठी झुंजत राहणार आणि ते पण एस पी ऑफिस पुढेच उपोषण करणार आहे मी.
एकंदरीत आपण पाहू शकतात की हे महादेव मुंडे यांचं कुटुंब आहे आणि कशा पद्धतीनं ते एका वडिलाला देखील मुकलेले आहेत आणि त्यांच्यावरती अद्यापपर्यंत दुःखाचा डोंगर आहे. मात्र आता त्यांनी उद्या बीड येथील एस पींना जाऊन भेटून त्यांना सी I D आणि एस I टीची मागणी करणार आहेत आणि त्यांची मागणी मान्य नाही झाल्याच्या नंतर ते आमरण उपोषण करणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. रोहिदास हातागळे, परळी, बीड.